आपल्या वॉर्डात रस्ते झाले, आपल्या वॉर्डामध्ये नळाला पाणी आलं का, कचरा वेळोवेळी उचलला जातोय, हे सगळं कोण पाहतं? तर हे सगळं पाहत असतो तो म्हणजे नगरसेवक. तर नगरसेवकाचं खरं काय काम असतं ते आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो किंवा mahanagarpalikaa असो, या सगळ्यांना आपण स्थानिक स्वराज्य संस्था असं म्हणत असतो. जेव्हा आपण मतदार म्हणून एखाद्याला निवडून देतो तेव्हा फक्त मुंबई किंवा दिल्लीला पाठवतो, तर मतदार म्हणून आपण त्यांना गल्लीच्या वळणावरही निवडून देत असतो. मग तो नगरसेवक असो किंवा मग ग्रामपंचायत सदस्य असो किंवा जिल्हा परिषद सदस्य असो. नगरसेवक म्हणजे महानगरपालिकेमध्ये प्रत्येक वॉर्डामधून एक सदस्य निवडला जातो आणि तो तुमचं प्रतिनिधित्व करतो, तो म्हणजे महानगरपालिकेमध्ये. नगरसेवकाचं खरं काम म्हणजे वॉर्डातील समस्यांचा प्रशासनाकडे अहवाल पाठवणं आणि स्ट्रीट लाईट, उद्यान असो किंवा मग गल्लीतले नळ असो, स्वच्छता असो, या सगळ्यांकडे लक्ष देणं हा काम म्हणजे हे काम म्हणजे महानगरपालिकेत नगरसेवकाचं असतं. नगरपालिकेच्या ठरावांवर मतदान करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जबाबदारी स्वीकारणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे नगरसेवकाचं असतं. आपल्या वॉर्डातील रस्त्याची देखभाल व देखभाल करणं, वॉर्डातील रस्त्याचं बांधकाम व देखभाल करणं हे काम हे नगरसेवकाचं असतं. उद्याने असतील, स्ट्रीट लाईट असतील यांची सुद्धा देखभाल करणं हे नगरसेवकाचंच काम असतं. गटारे असो किंवा पावसाच्या पाण्याचं व्यवस्थापन करणं हे काम नगरसेवक करत असतो. पाणी गळती असो किंवा तुटलेली पाईपलाईन असो याच्यावर कार्यवाही करण्याचं काम हे नगरसेवक करत असतो. कचरा कुंडे असो, डस्टबिन असो या आपल्या वॉर्डमध्ये लावणं याचं काम नगरसेवकाच्या अखत्यारीत येत असतं. रस्त्यावर स्ट्रीट लाईट बसवणं, त्यांची देखभाल करणं, दुरुस्ती करणं हे काम नगरसेवकाचं असतं. वॉर्डामधील नियमित स्वच्छता आणि सुरक्षेसाठी. तर मंडळी, तुमची महानगरपालिका कोणती ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.